नमस्कार. पुढील महिन्याचे वाढीव अनुदान कधी येणार याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तारीख डिक्लेअर झालेली आहे आणि त्या तारखेलाच तुम्हाला अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर तालुका निहाय यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये कोणती प्रोसेस चालू आहे, त्या तालुक्याला साधारणतः किती तारखेला अनुदान मिळणार आहे याविषयीची देखील अधिकृत माहिती आपल्याकडे घेऊन आलेलो आहोत आपण. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला तर वेळ न गमावता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेचे जवळजवळ एकोणतीस लाख लाभार्थी महाराष्ट्रामध्ये आहे. एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार कितीतरी संख्या आहे पुढे, मला एक्झॅक्टली आठवत नाही, तर एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार एवढे लाभार्थी आहेत. त्यापैकी जवळजवळ आपण एकवीस लाख लाभार्थ्यांपर्यंत आतापर्यंत पोहोचलेलो आहोत व्हिडिओच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून. तर त्यामुळे आपले सर्वांचे आभार की आपण एवढ्या लाख लोकांपर्यंत पोहोचू शकलो. उर्वरित जे सात आठ लाख जी जनता आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करावा लागेल किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवू शकता, जेणेकरून या कठीण प्रसंगामध्ये म्हणजेच जसं की नुकसान आता बरंच झालेलं आहे शेतकऱ्यांचं, तुम्हाला माहिती आहे, आणि महाराष्ट्रावरती एक मोठं संकट ओढवलेलं आहे, तर या कठीण प्रसंगामध्ये त्यांना देखील काही ना काही मदत होणार आहे. तर बघा, मला या दिवसांमध्ये बरेच फोन आलेले आहे की सर आम्हाला काहीतरी आर्थिक मदत हवी आहे. तर आम्ही म्हणजेच आमची टीम मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस गेलेली होती आणि त्या पार्श्वभूमीवरती व्हिडिओ आलेला नाही. तर मी आपल्याला एक रिक्वेस्ट करू इच्छितो, ज्या लाभार्थ्यांचं किंवा जे ज्यांच्याकडे थोडंफार आहे त्यांनी इतरांना जर देण्याचा प्रयत्न केला, फूल ना फुलाची पाकळी जर इतरांना तुम्ही दिली तर निश्चितच त्यांना देखील आनंद होईल. जर कुणाला त्यांना काही मदत करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. इथे व्हॉट्सॲप ग्रुपचा लिंक आहे, व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन करा आणि तिथे मदत करायची आहे असा मेसेज सेंड करा. तुमची मदत जी आहे तर ती त्या व्यक्तींपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. त्यामुळे जर कुणाची इच्छा असेल, कारण असं नाही की कुणाला जबरदस्ती आहे, परंतु जर कुणाला इच्छा असेल तर तुम्ही नुकसान ज्यांचं झालेलं आहे अशा दिव्यांग लाभार्थ्यांना, गरजू जे ज्येष्ठ आहेत ज्यांच्याकडे खाण्याची व्यवस्था नाही आहे, आम्ही तिकडे जाऊन बघितलं, खूप बेकार परिस्थिती जी आहे तर ती झालेली आहे. तर अशा लोकांना जर कोणाला मदत करायची असेल आपल्यापैकी तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही थेट त्या व्यक्तींपर्यंत तुम्हाला पोहोचवून देऊ, जेणेकरून तुम्ही केलेली मदत ही त्या व्यक्तींपर्यंत पोहोचेल. त्यामुळे काही चिंता करू नका, होऊ शकेल कदाचित पुढे कधी ना कधी आपल्यावर देखील अशी वेळ येऊ शकते. असं नाही की त्यांच्यावरती आता वेळ आहे म्हणून, तर ज्या लाभार्थ्यांवरती आता वेळ आलेली नाही तर त्यांच्या पुढे देखील असे प्रसंग येऊ शकतात. परंतु असं कुणाबरोबर होऊ नये, कारण ही खूप कठीण परिस्थिती असते. जे आम्ही बघितलेलं आहे डोळ्यांनी की तेथील शेतकरी शेतकरी किंवा नॉर्मल लोकांचं ठीक आहे, पण जे खरंच गरजूवंत आहे, समाजातील जे दिव्यांग बांधव आहेत किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत, अशा लाभार्थ्यांना ज्यांना राहण्यासाठी आधीच घर नव्हतं, अशा लाभार्थ्यांचं जे घर आहे तर ते पाण्यामुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. ज्यांच्या घरामध्ये दोन तीन भांडी फक्त जेवण करण्यासाठी होती आणि ती देखील पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. आणि अशी परिस्थिती बघितल्यावर खूप वाईट प्रसंग जो आहे तर तो आपल्याला वाईट प्रसंग जो आहे तर तो आल्यासारखा वाटतो. त्यामुळे अशी वेळ कुणावरती येऊ नये हीच आम्ही ईश्वरचरणी प्रे प्रार्थना करतोय. मला ते बघून एक्झॅक्टली त्यांच्याविषयी काय बोलावं हे देखील सुचत नाही आहे. हरकत नाही, त्यांना देखील देव निसर्ग निश्चितच सावरायचा पुरेपूर प्रयत्न करेल आणि त्यांना देखील नवीन याच्यामध्ये नवीन जगामध्ये किंवा नवीन पुन्हा एकदा ताकदीने जगण्याची उमेद देव हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. मेन विषयावरती वळूया. आपले जे अनुदान आहे बघा, आपले जे अनुदान आहे तर त्याची तारीख आपल्याकडे आलेली आहे. त्याचबरोबर तालुका निहाय यादी देखील आपल्याकडे आलेली आहे, ती आपण पाहूया. आणि त्यानंतर जे आहे तर ते तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे पाहूया. बऱ्याचदा आपण प्रश्नांची उत्तरे आधी घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु यावेळेस आपण प्रश्नांची उत्तरे नंतर घेऊया. तर बघा, तारीख जी आहे तर ती डिक्लेअर झालेली आहे. आता तुम्हाला आठ तारखेच्या नंतर आठ तारखेच्या नंतर जे आहे तर ते सर्वच लाभार्थ्यांना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. आठ तारखेच्या नंतर, आठ तारखेच्या आधी कोणालाही पैसे येणार नाही. आठ तारखेला वेबसाईटवरती मॅसेज जो आहे तर तो प्रकाशित केला जाणार आहे आणि आठ तारखेच्या नंतर तुम्हाला अनुदान मिळण्यास सुरुवात होणार आहे. आता बऱ्याच लाभार्थ्यांकडून वारंवार प्रश्न विचारला जात आहे की सर, काही व्हिडिओजमध्ये किंवा काही पोस्टमध्ये आम्ही ऐकलेलं आहे की तुम्हाला डॉक्युमेंट जमा करायची आहे, तर आम्हाला डॉक्युमेंट जमा करावी लागेल का, या तालुक्यात डॉक्युमेंट जमा करावी लागेल का, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला वारंवार विचारले जात आहे. तर लाभार्थ्यांना सांगू इच्छितो, आज एकोणतीस आणि उद्या तीस तारीख झालेली आहे, म्हणजे हा महिना संपलेला आहे.
तुमचे ज्या ज्या लाभार्थ्यांचे डिटेल्स होते ते ऑलरेडी अपलोड केल्या गेलेले आहे, त्यामुळे आता तुम्ही कागदपत्रे देण्याचा प्रयत्न करू नका किंवा कोणी सांगत असेल तर त्यावरती विश्वास ठेवू नका. सध्याला या महिन्याचे पैसे किती रुपये तुम्हाला येतात ते बघा आणि त्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट्स देऊ शकता. आता हे डॉक्युमेंट्स कुणी दिले पाहिजे, तर सर्व लाभार्थ्यांनी देणे गरजेचे आहे का, तर असे नाही. सर्व लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट्स देण्याची काहीही गरज नाही. ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना, जे हँडिकॅप आहेत त्यांना जर पंधराशे रुपये या महिन्यामध्ये मिळाले तरच तुम्ही दुसऱ्यांना तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे सॉरी तरच तुम्ही तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते तहसील कार्यालयामध्ये जमा करायला पाहिजे. ठीक आहे. सो सर्व लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा करण्याची काहीही गरज नाही. ज्या लाभार्थी जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांनीच डॉक्युमेंट जमा करावे. फक्त पैसे जर नाही आले तुम्हाला, म्हणजे फक्त पंधराशेच रुपये जर तुम्हाला आले तरच तुम्हाला डॉक्युमेंट जमा करावे लागेल की मला दिव्यांग योजनेतून लाभ मिळायला हवा आणि यासाठी हे हे माझे डॉक्युमेंट्स आहेत. आणि ते जे डॉक्युमेंट्स आहेत तर त्यामध्ये प्रामुख्याने U D I D card आणि ऑनलाईन डिसॅबिलिटी सर्टिफिकेट असणे गन गरजेचे आहे आणि तेव्हाच तुम्ही ते डॉक्युमेंट्स त्यांना देऊ शकता. अन्यथा तुमचे डॉक्युमेंट्स ग्राह्य धरले जाणार नाही व तुम्हाला यापुढे देखील पंधराशे रुपये कंटिन्युअसली मिळत राहतील. तर या गोष्टीची देखील काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. पुन्हा एक कॉमन क्वेश्चन वारंवार आपल्याला विचारला जातो, ज्या विधवा महिला आहेत यांच्या माध्यमातून आणि ज्येष्ठ नागरिक आहेत यांच्या माध्यमातून विचारला जातो. तर सर, दिव्यांग लोकांना जर पंचवीसशे रुपये मिळणार तर आम्हाला किती रुपये मिळणार? तर तुम्हाला देखील वाढीव अनुदान मिळणार आहे, परंतु तुम्हाला देखील वाढीव अनुदान मिळणार आहे, परंतु त्याला थोडं वाट बघावी लागेल. जेव्हा सर्व दिव्यांग लाभार्थ्यांचे अनुदान वाटप केले जाईल त्यानंतर तुम्हाला जे आहे तर ते वाढीव अनुदान मिळेल. परंतु त्याचा अजून कुठेही सुगावा लागलेला नाही आहे किंवा कुठेही अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. परंतु लवकरच सर्व दिव्यांग बांधवांना पंचवीसशे रुपये मिळायला लागले आणि काही महिने झाले की तुम्हाला देखील अनुदान वाढीव मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काहीही चिंता करू नका. मी एवढं निश्चित सांगू शकतो की लाडक्या बहीण, जी लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेला जे आहे तर ते अनुदान वाटप करण्याच्या आधी, क्षमस्व, वाढीव अनुदान वाटप करण्याच्या आधी तुम्हाला अनुदान वाढीव मिळेल. म्हणजे पहिले संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना वाढीव अनुदानाचा लाभ मिळेल आणि त्यानंतर लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना वाढीव अनुदानाचा लाभ मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. प्रत्येकाला प्रत्येकाच्या वाट्यानुसार किंवा प्रत्येकाच्या कर्मानुसार किंवा प्रत्येकाच्या कॅटेगरीनुसार जे आहे तर ते पैसेच नाही तर प्रत्येक गोष्टी मिळत असते. त्यामुळे कोणीही चिंता करू नका, काही काळजी करू नका. तुम्हाला जेवढे अनुदान मिळत आहे त्यामध्ये समाधान माना. त्यातूनही जर कुणाला काही शक्य असेल तर आपल्यापेक्षा जे गरजूवंत आहेत, जर तुमच्याकडे शंभर रुपये आहे तर जगामध्ये असे देखील आहे ज्यांच्याकडे फक्त दहा रुपये आहेत, तर अशा व्यक्तींना तुम्ही निश्चित मदत करा. आज माझं इन्कम जर एक लाख रुपये असेल तर मी पन्नास हजार रुपये असणाऱ्या व्यक्तीला निश्चित मदत करायला पाहिजे. असं जर तुम्ही धोरण ठेवलं तर निश्चितच तुम्हाला देखील यश मिळेल व इतरांना देखील यश मिळेल आणि हेच एक जीवन जगण्याचा योग्य मार्ग आहे. तुम्हाला वाटत असेल की विषयांतर होतंय, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहूया, कारण जी माहिती आहे तर ती समोर आलेली आहे. हां, महत्त्वाचं हे राहिलेलं आहे की तालुका निहाय यादी आपण जे सांगितलेलं होतं, परंतु मला वाटतं की व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे तालुक्यांची यादी, तालुका निहाय जी यादी आहे तर ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद, नमस्कार.